शेतकरी मित्रांनो, 1.5 एकर शेवंतीच्या प्लॉटमध्ये 1500 बल्ब लावलेत. याचं कारण आज आपण समजून घेऊया. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेवंती पिकाची अतिशय जबरदस्त महत्त्वाची माहिती पाहतोय. ही महत्त्वाची माहिती काय आहे, तर हे शेवंतीला बल्ब लावलेले आहेत 1500 1.5 एकरामध्ये. याचं कारण आज आपण स्पष्ट करून घेणार आहोत. आणि जर तुम्ही शेवंती लागवड उत्पादक शेतकरी असाल, तुम्हाला शेवंतीचं भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं असल्यास शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण माहितीला सुरुवात करूया. हे जे काही शेवंतीला बल्ब लावलेले आहेत तर हे का लावलेले आहेत, तर लक्षात घ्या, आपण शेवंती पिकाची लागवड उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतू हंगामामध्ये करतो. पण आपण उन्हाळ्यात आणि पावसाळ्यामध्ये या शेवंतीला बल्ब लावत नाही. तर बल्ब कधी लावतो? हिवाळ्यामध्ये. म्हणजे कधी? ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये. हे लावण्यामागचं कारण, आता हे बल्ब तुम्ही रोप वाटिकेमध्ये नर्सरीमध्ये कंपल्सरी पाहता, पण शेतामध्ये पाहिलेत का? नाही ना. तर तेच कारण घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, ज्या वेळेस आपण शेवंतीची लागवड करत असतो तर लागवड झाल्यानंतर आपल्याला बरोबर 40 दिवसापर्यंत हे बल्ब लावणं गरजेचं आहे. म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्याला आपल्याला हे बल्ब ही शेवंती लागवडपासून तर 40 दिवसापर्यंत. त्याचं कारण समजून घेऊया. जास्तीत जास्त रेकॉर्ड ब्रेक फुटवे लागले पाहिजे आणि विशेष म्हणजे आपल्या झाडाची हाईट वाढली पाहिजे. आणि जर का आपण ह्या टायमाला हे बल्ब लावत नसाल तर कमी कालावधीमध्ये तुमची रोपं छोटाले असतानाच या शेवंतीला फुलकळी लागते, ती काही कामाची नाही. कारण तुम्हाला जर शेवंतीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घ्यायचे, जोरदार फुटवे आणि भरघोस उत्पादन, हाईट, उंची, फुटवे वाढवायचे असेल तर ह्या टायमाला तुम्हाला बल्ब लावायचे. अन्यथा जर तुम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी या महिन्यामध्ये शेवंतीची लागवड केली आणि बल्ब लावले नसेल तर उत्पादनामध्ये तुमची घट दिसून आलेली दिसते. तर मित्रांनो, हा जो काही 1.5 एकराचा शेवंतीचा प्लॉट दिसतोय आणि याला लावलेले 1500 बल्ब दिसत आहे, तर हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे विकास हायटेक नर्सरी, ऑर्डर सीड्स, मुक्काम पोस्ट तुंग, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांनी जमवलेला जबरदस्त प्लॉट. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जे कोणी शेवंती लागवड उत्पादक शेतकरी आहे त्यांची आज आपण शंका निवारण केलेलं आहे. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हीही शेवंती लागवड उत्पादक शेतकरी असाल, कुठून आपली ही माहिती पाहता, व्हिडिओ पाहता, ही कमेंट्स करायची आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. ही माहिती आवडली नक्कीच मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.